तर पहा मित्रांनो, तलाठी निवड यादी आठवडाभरात याद्यांचे काम अंतिम टप्प्यात, ही न्यूज आपण कालच बघितली होती. त्या संदर्भात आणखी एक अपडेट आजची आलेली आहे. तर पहा, आजची अपडेट आहे पुण्यनगरी या वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यात आली. आठवडाभरात तलाठी परीक्षेतील पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याचे नियोजन, म्हणजे एका आठवड्याच्या आत जे उमेदवार पात्र आहेत त्यांना नियुक्तीपत्र देण्याचे या ठिकाणी नियोजन व्यक्त केलेले आहे. सरळ आपण मुद्द्यांवर येऊया. तर पहा, तेवीस जिल्ह्यातील रिक्त पदानुसार जाती संवर्गाप्रमाणे, म्हणजे पहा तेवीस जिल्ह्यातील गुणवत्ता यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. जाहीर तर सर्वच गुणवत्ता यादी झाली, पण त्यापैकी तेवीस जिल्ह्यातील रिक्त पदानुसार जाती संवर्गाप्रमाणे उमेदवारांची यादी तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. त्यानुसार येत्या आठवड्याभरात पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. पहा मित्रो, या ठिकाणी नियुक्तीपत्र जे आहे ते उमेदवारांना एका आठवड्यात देण्यात येणार आहे. तर पहा, ही संपूर्ण माहिती आपल्याला मिळाली आहे या ठिकाणाहून. तलाठी भरती परीक्षेतील गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्यातील जातीनिहाय आरक्षण आणि रिक्त जागांची संख्या लक्षात घेऊन अनुसूचित क्षेत्र वगळता, म्हणजे पेसा अंतर्गत येणारे जिल्हे वगळता इतर तेवीस जिल्ह्यातील जागांबाबत नियुक्तीपत्र उमेदवारांना देण्याची कार्यवाही येत्या आठवड्याभरात करण्याबाबत नियोजन सुरू आहे. सरिता नरके, अप्पर जमाबंदी आयुक्त आणि तलाठी परीक्षा राज्य समन्वयक. तर पहा मित्रो, सरिता नरके जे यांनी माहिती दिलेली आहे की एका आठवड्यात तुम्हाला नियुक्तीपत्र मिळतील जे उमेदवार पात्र असतील ते. पण या ठिकाणी पूर्ण छत्तीस जिल्ह्यांचा निकाल लागणार नाही, तर फक्त तेवीस जिल्ह्यांचाच निकाल लागणार आहे आणि तेरा जिल्हे जे आहेत ते पेसा अंतर्गत ते सध्या पेंडिंग राहतील. फक्त तेवीस जिल्ह्यातील उमेदवारांनाच नियुक्तीपत्र या ठिकाणी देण्यात येतील. तर पहा मित्रो, ही होती अपडेट.